तर दिल्लीतल्या शाळांना पुन्हा एकदा बॉम्बची धमकी आली आहे. काही शाळांमध्ये बॉम्ब स्फोटाची धमकी देण्यात आली आहे. पश्चिम विहारच्या DPS RK Puram आणि GD Goenka स्कूलमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाली आहे. शाळांनी मुलांना परत पाठवून दिलंय. अग्निशमन दल आणि पोलीस यांनी ही माहिती दिलेली आहे. तर दिल्लीतल्या शाळांना आपण बघतोय पुन्हा एकदा बॉम्बची धमकी आलेली आहे. दोन शाळांना ही धमकी दिल्यानंतर तातडीनं शाळेतल्या मुलांना सोडून देण्यात आलंय. पश्चिम विहारच्या DPS RK Puram आणि GD Goenka या शाळेमध्ये बॉम्ब ठेवलाय अशी धमकी देण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय नेमका हा प्रकार, कोण देतं ह्या धमक्या?
बिलकुल अद्याप हे स्पष्ट झालेलं नाहीये की धमक्या या कोण दिलेल्या आहेत आणि हा खोडसाळपणा केला जातोय का. परंतु प्रश्न हाच उपस्थित होतोय की वारंवार यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या धमक्या आल्या होत्या, त्यामुळं शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवण्यात आलं नव्हतं आणि आता सुद्धा अशा आणि बरे या प्रतिष्ठित अशा शाळा आहेत, DPS जे आहे ही शाळा प्रतिष्ठित आहे, GD Goenka ही सुद्धा शाळा अतिशय प्रतिष्ठा आहे. त्याच्यामुळं सर्व अधिकारी, महत्वाचे अधिकारी, मंत्री यांची मुलं या दोन शाळेमध्ये जातात आणि म्हणूनच या दोन्ही शाळेंना टार्गेट केल्याचं दिसून येतंय. यावर पोलीस तपास करत आहेत की नेमकं धमकी कशा स्वरूपात आली होती आणि कुठून आली होती. त्यानंतर चौकशीअंती कळेल की नेमकं धमकी कोण दिलेली आहे. परंतु विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्यासाठी सध्या मनाई करण्यात आलेली आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. धमकी कोणी दिलेली आहे हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये, मात्र शाळांमध्ये शोध मोहीम जोरदार सुरू आहे. दोन शाळांना बॉम्बनं उडवून देऊ अशा या धमक्या देण्यात येत आहेत आणि शाळेतल्या मुलांना आता घरी पाठवण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये आपल्याला कल्पना आहेच, एकीकडे धुकं आणि प्रदूषण यामुळे वातावरण इतकं गढूळ झालेलं असतानाच सुट्ट्या द्याव्या लागलेल्या होत्या. अनेक शाळा कॉलेजेसना सुट्ट्या जाहीर कराव्या लागल्या होत्या आणि त्यातच आता या धमक्या आल्यामुळे दोन शाळांना आपल्या शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा पाठवण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवली.